बोईसर परिसरातील बारीपाडा येथे गुरुवारी रात्री सुमारे साडेनऊ वाजण्याच्या सुमारास एक प्रचंड अजगर साप आढळून आला. सुमारे बारा फूट लांब आणि एकतीस किलो वजनाचा हा अजगर बिनविषारी असला तरी त्याच्या आकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक नागरिकांनी तत्काळ सर्पमित्र अमित जाधव यांना संपर्क साधला. माहिती मिळताच अमित जाधव, अमर तांबडा, निनाद अटकरी तसेच सहकारी मोहन आणि परिमाण हे घटनास्थळी पोहोचले. त्यांनी काळजीपूर्वक आणि सुरक्षित पद्धतीने अजगराला पकडण्यात यश मिळवले. वन विभागाच्या सूचनेनुसार सर्पमित्रांनी या अजगराला जवळच्या जंगलात सुखरूपपणे सोडून दिले. त्यांच्या तत्काळ प्रतिसादामुळे कोणतीही हानी किंवा अपघात टळला. सर्पमित्र अमित जाधव यांनी सांगितले की अजगर हा बिनविषारी साप असून तो उंदीर, कोंबड्या यांसारख्या प्राण्यांवर उपजीविका करतो. नागरिकांनी अशा प्रसंगी घाबरून साप मारू नये, तर तात्काळ सर्पमित्र किंवा वन विभागाशी संपर्क साधावा. या घटनेनंतर परिसरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून सर्पमित्रांच्या कार्यांचे मोठे कौतुक होत आहे. रात्री उशिरा जीवाची पर्वा न करता नागरिकांच्या मदतीसाठी धाव घेणारे सर्पमित्र वनजीव संरक्षण आणि मानव सुरक्षा दोन्ही क्षेत्रात महत्त्वाची भूमिका निभावत आहेत. त्यामुळे अशा सर्पमित्रांना शासनाकडून आर्थिक सहाय्य, विमा संरक्षण आणि आवश्यक उपकरणांची सोय उपलब्ध करून द्यावी, अशी स्थानिक पातळीवर मागणी होत आहे.
ताकद आहे त्याला पाहिजे. हेच. बाबाय. जसे काय.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.